नमस्कार, माझ्या Happy Channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी बनवणार आहे एक रेसिपी जी की सकाळी नाश्त्यामध्ये आपण बनवू शकतो किंवा संध्याकाळी चारच्या पण आपण जी आपल्याला चार वाजता भूक लागते त्यामध्ये पण आपण हा नाश्ता बनवू शकतो आणि अगदी कमी तेलामध्ये आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे आणि नाविन्यपूर्ण आहे. तर माझा व्हिडिओ हा स्किप न करता बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करते.
हा पदार्थ बनवण्यासाठी मी घेतली आहे एक मीडियम वाटी मुगाची डाळ. मुगाची डाळ ही मी तीन ते चार तास भिजत घातलेली आहे. बघा आता तिचा साईज असा डबल झालेला आहे. अशा प्रकारे मी ही भिजत टाकलेली आहे. आता मी ही आणखी परत एकदा स्वच्छ धुवून घेते आणि त्यानंतर मिक्सरमधून पाणी न टाकता वाटून घेते.
आता इथे ही मिक्सरमधून मी डाळ काढलेली आहे, जराही पाणी टाकलेलं नाही आणि एकदम स्मूथ अशी मी ही डाळ वाटून घेतलेली आहे. आणि आता यामध्ये टाकते मी चवीप्रमाणे मीठ. मीठ टाकून घेते आणि मीठ छान मिक्स करते. मीठ टाकून मिक्स केलेलं आहे. आता याला झाकून थोडं पाच मिनिटासाठी ठेवते आणि मग आता दुसरी प्रोसेस मी दाखवते पदार्थ. आता हा पदार्थ बनवण्यासाठी आपल्याला ही अशी पिंपळाची पाणी लागणार आहे. माझ्या घरी कुंडीमध्ये पिंपळाचं झाड होतं, तर मी असे हे मीडियम आकाराचे पानं तोडलेले आहे. कुठे पण अवेलेबल असतात ते पानं, आपल्या महाराष्ट्रामध्ये असतातच, प्रत्येक ठिकाणी पिंपळाचं झाड असतं. तर मी ह्या पानावर ही रेसिपी बनवणार आहे. आता काय करते, हे पानं मी स्वच्छ धुवून घेते. इथे हे पाणी मी छान स्वच्छ धुवून घेतली आणि त्याला कापडाने पुसून पण घेतलेलं आहे. सर्वप्रथम पाणी गरम करायला ठेवते गॅसवर आणि दुसरं काम होईपर्यंत हे पाणी पण छान गरम होईल.
आता ह्यानंतर काय करते मी, याला अशी दांडी असते ना ती कापून घेते. सगळ्या पानांच्या दांड्या कापून घेते आणि हे समोरचं आहे ना टोक ते पण थोडंसं कापून घेते अशा पद्धतीने. आता हे पानं कट केल्यानंतर मी याला थोडंसं तेल लावून घेते. अगदी थोडंसं लावायचं, जास्त नाही लावायचं. अशा पद्धतीने बघा.
परत एका पानाला लावून घेते आणि अशाच प्रकारे सगळ्या पानाला तेल लावून घ्यायचं, अगदी थोडं थोडं. झाले माझं सर्व पानाला तेल लावून. आता पुढची प्रोसेस दाखवते. आता जरा वेळ हे बाजूला ठेवते आणि जी आपण वाटली होती ना डाळ ती घेते. पानाला तेल लावल्यानंतरची माझी प्रोसेसही होती. मी ही कांद्याचे असे गोल रिंग करून घेतलेले आहेत, छान वाटतं, त्याच्यामुळे मी ह्या पदार्थामध्ये याचा वापर करणार आहे. असे गोल रिंग करून घ्यायचे. असे तुम्ही टोमॅटोचे पण करू शकता, कांद्याचे आणि प्लस त्याच्यात टोमॅटोचे पण रिंग टाकू शकता. सोबतच आता मी पाणी पण चेक करत आहे, तर पाणी छान उकळलेलं आहे. आता ह्या डाळीमध्ये आपण मीठ टाकलेलं आहे, वाटलेल्या डाळीमध्ये एकदम स्मूथ वाटलेली आहे, बिना पाण्याची वाटलेली आहे, हे लक्षात असू द्या. आणि आता याच्यामध्ये हा इनोचा उपयोग होणार आहे, तर एवढ्या डाळीमध्ये मी किती इनो टाकते बघा. आता बघा मी हा इनो पावडर घेतलेला आहे आणि हा मी इथे एक चमचा घेतलेला आहे, छोट्या चमच्यानी हा टाकलेला आहे. आणि लगेच याच्यावर असं थोडंसं पाणी टाकायचं, हे लगेच मिक्स करायचं, छान मस्त मस्त लवकर लवकर मिक्स करायचं. आता पाणी उकळलेलं आहे आणि आता ही चाळणी मी यावर ठेवून घेते. आता काय करायचं, हे पान आहे, ह्या पानावर मी हे जे कांद्याची स्लाइस घेतली होती ती ठेवणार आहे आणि त्यावर हे मिश्रण टाकणार आहे. छान तुमचं पानाचं जे माप असेल त्याच्यानुसार तुम्ही असं गोल आकार, मोठं पान असेल तर मोठं थोडंसं मोठा आकार द्यायचा आणि लगेच याच्यावर हे चिली फ्लेक्स टाकायचे चवीला. तुम्ही फक्त यामध्ये मीठ टाकले, मी फक्त यामध्ये मीठ टाकलेलं आहे ना, तर थोडं चिली फ्लेक्स टाकते आणि हे असं बरोबर इथे ह्या चाळणीवर ठेवून देते. आता लगेच दुसरी पण तीच प्रोसेस आहे माझी. कांदा ठेवलेला आहे, कांदा ठेवला आणि लगेच हे मिश्रण टाकलेलं आहे. त्यानंतर याच्यावर असं चिली फ्लेक्स टाकलेला आहे आणि हे सुद्धा मी ह्या चाळणीवर ठेवून घेणार आहे जवळ. आता यावर मी हे झाकण ठेवते. मला वाटतं हे झाकण व्यवस्थित लागत नाही आहे, तर मी काय करते थोडंसं मोठं झाकण ठेवते याच्यावर, उंच असं. हे पूर्ण पॅक होत होतं, ते झाकण ठेवलं होतं ना काचेचं, तर जरा वाफ जात होती, असं ठेवते आहे. आणि याच्यावर पण तुम्ही काहीतरी असं वजनदार वगैरे काही ठेवू शकता, म्हणजे वाफ जायला नको. आणि मीडियम गॅसवर कमीत कमी सहा ते सात मिनिट हे होऊ सहा ते सात मिनिट झालेले आहे आणि मी चेक करते आहे.
आता
खूप छान मस्त वाव, खूप सुंदर कलर पण आलेला आहे याला. आता करते मी गॅस बंद. आता हे काढून घेते मी आणि इथे ठेवते. जरा वेळ याला गार होऊ देते आणि मग याचं जे कांदा वगैरे टाकला होता तो कसा दिसतो पाठीमागून ते मी दाखवते. आणि आता मी दुसरे अगदी साधे करणार आहे ते पण तुम्हाला दाखवेल. आता हे तीन पानं पण मी अशा पद्धतीनेच केलेले आहेत, पण याच्या खाली मी कांदा वगैरे ठेवला नाही, साधं पण करू शकतो आपण. आता यावर मी झाकण ठेवते आणि सहा ते सात मिनिट मीडियम गॅसवर होऊ देते. आता हे जरा थोडेसे गार झाले आहे, पाच मिनिट पण लागले नाही याला गार व्हायला. आणि हे बघा अगदी इझिली निघतात, एकदम आपल्या इडलीसारखं. बघा तो कांदा पण दिसतो आहे. जर मोठी स्लाइस असली तर त्याच्यामध्ये मोठा कांदा दिसेल आणि यामध्ये तुम्ही टोमॅटोची पण सेम अशी स्लाइस टाकू शकता. बघा हा आपला मुगाच्या डाळीपासून तयार केलेला नाश्ता. मी कांदा पण नाही टाकला तरी खूप छान दिसत आहे मागच्या साईडला पण ते. मी मूग डाळीचे स्टफ पॅनकेक पण म्हणू शकते, स्टफ इडली पण म्हणू शकते. तर चला ही कशासोबत खायची, तर ही शेजवान सॉस किंवा टोमॅटो सॉस याच्यासोबत पण छान लागते. आणि तुम्ही जर आपली नेहमीची जी इडलीसोबत वगैरे आपण जी चटणी बनवतो हिरवी, ती जर बनवली तर आणखी बेस्ट ती लागते आहे. माझ्याकडे तर ती चटणी नाही आहे, माझ्याकडे शेजवान सॉस आहे आणि टोमॅटो सॉस आहे, याच्या सो सोबतसुद्धा खूप छान चवदार लागते. चटणी हिरवी बनवली तर फारच उत्तम. पिंपळाच्या पानावर बनवलेला हा नाश्ता प्रकार घरातल्या सर्वांना लहानापासून मोठ्यांपर्यंत आवडेल आणि मी म्हणते तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटते मी पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.